नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. jalna Lok Sabha मतदारसंघासाठी सोमवारी दिनांक तेरा मे रोजी मतदान पार पडले. निवडणूक आयोगाकडून अंतिम मतदानाची टक्केवारी जाहीर करण्यात आली आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात एकूण अडुसष्ट पॉईंट ऐंशी टक्के इतकं मतदान झालं आहे, तर एकूण jalna लोकसभा मतदारसंघात एकोणसत्तर पॉईंट अठरा टक्के मतदान झालं आहे. या मतदानादरम्यान अनेक प्रकार उघड झाले असून मतदारसंघातील बोरगावर्ज मतदान केंद्रावर एका वृद्ध आजारी मतदारांना चक्क खांद्यावर बसून मतदान केंद्रावर पोहोचून मतदान केलंय. तर शंभरी पार केलेल्या एक वृद्ध महिला मतदानापासून वंचित राहिल्याचं बघायला मिळाले. यंदा पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांना आणि अपंग मतदारांना घरीच मतदानाचा अधिकार दिला होता. मात्र प्रशासनाच्या वतीने प्रभावीपणे यांची अंमलबजावणी न केल्याचा आरोप त्या नातेवाईकांकडून करण्यात आला आहे. तर दुसरा प्रकार म्हणजे तालुक्यातील सताळा पिंपरी येथील मतदारांची नावे चक्क जवळपास तीन किलोमीटर असलेल्या बोरगावर्ज केंद्रावर आढळल्याचं बघायला मिळालंय. असे अनेक प्रकार यावेळी बघायला मिळाले असून निवडणूक आयोग आणि प्रशासनाचा अकार्यक्षम कारभार उघड झाल्याचं दिसून आलंय. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात एकूण झालेल्या मतदानामध्ये एक लाख एकतीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी पुरुष मतदार तर एक लाख दहा हजार आठशे साठ महिला उमेदवारांनी आणि एक इतर मतदारांचा समावेश आहे.
काका, पाटकोळी कोण आणलं?
निवडणूक आयोगानं एक किलोमीटर अंतरावर ठेवलं मतदान.
मग तुम्हाला घरी मान मतदानाची व्यवस्था आहे ना?
आणि मतदानाची व्यवस्था अगोदर सर्वे केला, ऐंशी सहा साठ लोकांचं बी सहा लोकांचं बी एल ओनं नोंदणी करून दिली ऐंशी प्लसची.
हां.
त्याच्यानंतर दोनचंच मतदान केलं निवडणूक आयोगानं, फक्त दोन लोकांचंच मतदान केलं घरपोच. बाकीच्याला आता अशीच अवकळ आहे.
तुम्हाला घरी सु घरी सुविधा भेटली नाही का तुम्हाला?
नाही, आलेच नाही ते. येतो म्हणून आम्ही पाहतो पाहतो म्हणून राहील ते आता फक्त. आता निवडणूक होणार आहे अजून, आता ते कधी पाहणार आहे आपलं?
बरं बरं.
एक किलोमीटर अंतरावर मतदान केंद्र ठेवलं आणि असे वृद्धाची अवकळा करेल ती. असे असे चार पाच लोक अजून गावात, आता त्याची बी अशीच अवकळ आहे.
पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.